आता बातमी मुंबईच्या चर्चित प्रदूषणाची. माजी महापौर Kishori Pednekar यांनी मुंबईच्या प्रदूषणाच्या बद्दल आक्षेप नोंदवलेले आहेत. प्रशासन ऐकतच नाहीये, प्रदूषण कमी करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करत नाहीये असं Kishori Pednekar म्हणाले आहेत.
आपल्यासोबत बोलण्यासाठी मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, केंद्रात जो आहे अर्थसंकल्प बजेट पास झालेला आहे, उद्या महानगरपालिकेचा होणार आहे, कसं पाहता याकडे?
<clears throat> केंद्रातल्या बजेटमध्ये त्यांनी जे मध्यमवर्गीयांना दिलासा असं जे दाखवलं आहे ते अनेक जणांचे मी तज्ज्ञांची ऐकलं, त्यांचं म्हणणं आहे पूर्ण बजेट व्यवस्थित येऊ दे, त्याच्यानंतर आम्ही बोलू. कररूपाने जरी तुम्ही हे दिले असेल तरी आम्हाला GSTचं काय कमी नाही मिळालं आहे, GST भरायची त्या लोकांना. परंतु महानगरपालिकेचा ज्यावेळेला आम्ही 2022ला महानगरपालिका 7 मार्च 2022ला संपुष्टात आली, त्यावेळेला 51,000 करोडचं बजेट करून आम्ही निघालो. आत्ता सगळ्यांना माहिती आहे, मुंबईकरांना सगळ्यांना, की जे बजेट सरप्लसमध्ये दाखवत आहेत ते बजेट खरं नाही. नाही, फार घाणेरडी मानसिकता आहे.
महानगरपालिकेला नगरसेवक नाही आहे, महापौर नाही आहे, कसं पाहता याकडे?
नाही, खूप नुसतं मुंबईलाच नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या म्हणजे जे मुंबईसारखं राज्य आहे, पुण्यासारखं आहे शहर आहे, मुंबई शहर आहे, पुणे शहर आहे, नाशिक शहर आहे, या ह्याच्यामध्ये कुठेच महानगरपालिका नाही आहे. आणि अशी इतकी सत्ताधाऱ्यांची विचित्र मानसिकता ही पहिल्यांदा सगळ्यांना अनुभवायला येते. म्हणजे लोकशाहीचा हा जवळजवळ लोकशाहीला धक्काच आहे.
नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहेत, तर प्रशासक जो बजेट उद्या हे करणार आहे, तर आपण जाणार आहात का?
ते आता प्रशासकाचं काम आहे, वरून काय निर्णय आलेला असतो जो राज्य सरकार म्हणा काय, त्याप्रमाणे ते बजेट हाकायचं आहे त्यांना, त्यामुळे ते सरप्लसमध्ये दाखवतील, पण ते सरप्लस नसून ते खूप घाट्यामध्ये बजेट आहे एवढं नक्की.
कॅमेरा पर्सन राजेश धोत्रेचा अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.